दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे बाधित झालेल्या प्रकल्पग्रस्तांसाठी विकसित होत असलेल्या पुष्पक नगरचा अपेक्षित प्रचार व प्रसार अद्याप झालेला नाही. विमानतळालगत असूनही या भागाकडे पुरेसे लक्ष दिले जात नसल्याने स्थानिक भूमिपुत्र व बांधकाम व्यावसायिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर दिशा बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने पुष्पकनगर प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सुनील काशीनाथ कटेकर यांनी दिली. यावेळी बांधकाम व्यावसायिक अनिल सिंघवी, नागेश सुरवसे, संतोष सुतार आदी उपस्थित होते. हा प्रॉपर्टी एक्स्पो बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत rotary Panvel festival, Karnala sports academy, Panvel येथे होणार आहे. पुष्पकनगर हे आगामी काळात गतिमान व प्रतिष्ठित ठिकाण म्हणून ओळखले जाईल. सिडकोसह विविध शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून या भागाचा सर्वांगीण विकास होणार असून विमानतळाजवळ असल्याने येथे राहण्यासाठी मोठी संधी उपलब्ध आहे, असे कटेकर यांनी सांगितले. अधिकाधिक नागरिकांनी या प्रॉपर्टी एक्स्पोला भेट द्यावी, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
पुष्पकनगर नोडला ज्याप्रमाणे प्रसिद्धी आणि ही मिळायला पाहिजे होती, ती आज विमानतळापासून दोन किलोमीटरच्या अंतरावर असणारं हे पुष्पकनगर नोड आहे, सगळ्यात जवळ. आणि जो हा नोड विकसित होत आहे तो विमानतळाला सोयी सुविधा आणि हे मिळण्यासाठी होत आहे आणि त्या लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांपर्यंत समजणं हे गरजेचं आहे. आणि हा एक्सपो ठेवण्यामागचा तोच उद्देश आहे. ह्या एक्सपोमध्ये ह्या गोष्टी ज्या वेळेला ग्राहक येतील त्या वेळेला त्यांना या सगळ्या सांगितल्या जातील. त्या सांगण्याच्या अगोदर लोकांना इथे काय आहे आणि हे कुठे आहे पुष्पक नगर हे लोकांपर्यंत पोहोचणं सगळ्यात जास्त गरजेचं होतं. बऱ्याचशा लोकांना पुष्पक नगर फक्त जसं मगाशी एक विषय झाला R one R two R three असं वाटत होतं किंवा उलवा नोडमध्ये एक पुष्पक नगर होते तो वाटत होतं, पण जे ओरिजिनल पुष्पक नगर सिडकोनी पहिल्यांदा विकसित करण्याचं ठरवलं ती जागा मात्र ह्या गोष्टीपासून दूर राहिली होती. त्याचा प्रयत्न आम्ही ह्या एक्सपो मधून करत आहोत. हा बावीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत एक्सपो चालणार आहे. इथे सरासरी पंधरा ते वीस हजार पब्लिक पर दिवसाला येते आणि ती जवळजवळ दोन लाखाच्या घरात ह्या दहा दिवसात तिथे पब्लिक येणार आहे. हा ग्राहकांसाठी ज्या किमती आहेत त्या आता बांधकाम व्यावसायिक ठरवतील आणि त्याच्यात काय कमी जास्त असेल, ग्राहकांनी आमच्याकडे काय मागणी केली किंवा मांडणी केली तर ती आम्ही आमच्या जे तिथे विकासक आहेत त्यांना ते सांगून त्यांना त्याच्यात सूट द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
साधारण पुष्पकनगरमध्ये पंचवीस लाखापेक्षा जास्त घरं येणार आहेत. प्लस पंचवीस लाखापासून ते सव्वा करोडपर्यंत घरं येत आहेत. वन बी एच के पासून, वन आर के पासून टू बी एच के सर्व कन्सल्टेशन थ्री बी एच के पर्यंत आहेत. प्लस सगळ्यात महत्वाचं आहे की कनेक्टिव्हिटी एवढी फास्ट आणि क्लिअर असेल पुष्पक नगरसाठी की कुठेही मुंबईपासून ठाण्यापर्यंत किंवा ठाण्यापासून इकडे ऑल रोड रोड बनत आहेत, लिंक रोड बनत आहेत, विरार अलिबाग कॉरिडॉर बनतोय, अटल सेतू बनलाय, एअरपोर्ट बनलाय आणि सर्व ग्राहकांना कनेक्टिव्हिटीच्या दृष्टिकोनातून एकदम फास्ट आणि कुठेही ट्रॉफिकच्या कन्सेप्टमध्ये येणार नाहीये. फ्युचरमध्ये ह्या घरांच्या किमती एअरपोर्टच्या नजीक असल्या कारणानं खूप चेंजेस आणि किमान किमती फास्ट ट्रॅकवर चेंज होतील. गोल्ड जसं चेंज होतंय तसं इथल्या प्रॉपर्टीची किमती चेंज होतील. भविष्यात ज्यांनी ज्यांनी इन्व्हेस्ट केली ती पाच वर्षानंतर ते जे खूप मोठे कन्सन्ट्रेशन असेल की जसं अंधेरी एअरपोर्टच्या आजूबाजूला प्राइस लिस्ट कन्सेप्ट हायर होते, त्याच कन्सेप्टच्या हिशोबाने ही हायर होईल. फ्युचर खूप चांगला असेल. ज्यांनी ज्यांनी घरं घेतील खूप संधी आहे, त्यांनी ह्याच वर्षात ते दोन वर्षात संधी घ्यावी, नंतर इथे घरं भेटणार नाहीत. अवेलेबिलिटी कन्सेप्ट पंचवीस किलोमीटरच्या अंतरात ती डेव्हलप होत जाईल. आता जी आहे ती दोन किलोमीटरच्या कन्सेप्टमध्ये घरं भेटतात आणि घरांच्या किमती इथून मोरं जाणाऱ्या पाच वर्षाच्या आसपास करोडाच्या पुढे जातील. छोट्या छोट्या घरं सुद्धा घेणं मुश्किल होईल सर्वसामान्य लोकांसाठी.
बावीस ते एकतीसला जो एक्सपो होणार आहे हा कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीला जो आपला रोटरी सर्कलचा कार्यक्रम होतो त्या सर्कल याच्यात आपण ही जे स्टॉल आहेत ते येणार आहेत. आज संध्याकाळी चार वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत स्टॉल खुले असणार आहेत आणि ह्या याच्यात लोकांना किंवा भाग घेण्यासाठी शनिवार रविवार ह्या गोष्टी असतात त्या भरपूर कंजेस्टेड असतात. त्याच्यामुळे इतर दिवशी जर जास्तीत जास्त लोकांना आता सुट्टीचे दिवस आहेत त्या दिवशी जर लोक आली आणि त्यावेळेला ह्या आमच्या बांधकाम व्यावसायिकांबरोबर त्यांनी बोलणी केली तर त्यांना सगळं घरं घेताना सोपं पडणार आहे. कारण तिथे जी आपली लोक जी मध्यमवर्गीय किंवा उच्चवर्गीय सगळ्या पद्धतीची लोक येतात आणि जी ही घरं आहेत ही सगळ्यांसाठी ज्या आता किमती सांगितल्या बांधकाम ह्या एवढ्या कमी किमतीच्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या किंवा व्यावसायिकांच्या एवढ्या कुठेच कमी नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या अनाधिकृत कधीच ठरल्या जाणार नाही, कारण ह्या अधिकृत जमिनीवर अधिकृत असणाऱ्या सदनिका असणार आहेत. हा सगळ्यात याच्यातला बेनिफिट असून सगळ्यात कमी किमतीत ह्या आत्ता ह्या वर्षभरात दोन वर्षात त्या विकल्या जातील. याच्या पुढे ह्या सगळ्या कनेक्टिव्हिटी पुढे झाल्यावर किंवा इथे three star five star hotel उभ्या राहिल्यावर याची जे काही रेट वाढतील हे गगनाला भिडलेले असतील आणि त्यावेळेला सामान्य ग्राहकाला आपल्याला वाटणार आहे का माझ्याकडनं मोठी चूक झाली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.